एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून राज्यातील हजारो रेशन वितरक दुकानदार संपावर गेले आहेत. देशातील All India Fair Price Shop Dealers Federation नवी दिल्ली या संघटनेच्या मार्फत संपूर्ण देश पातळीवर आणि अखिल महाराष्ट्र स्वस्त धान्य दुकानदार केरोसिन परवानाधारक महासंघाच्या वतीनं महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये विविध मागण्यांसाठी राज्यातील त्रेपन्न हजार रेशन दुकानधारकांनी आजपासून संपावर गेल्याने रेशन कार्डवरील अन्नधान्यावर अवलंबून असलेल्या नागरिकांना अनेक प्रश्नांना सामोरं जावं लागलंय. रेशन वितरक महासंघाचे राज्य अध्यक्ष डी एन पाटील यांनी एमसीएन न्यूजला प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात.
अखिल महाराष्ट्र स्वस्ताने दुकानदार महासंघ, मी राज्याध्यक्ष डी एन पाटील. आम्ही गेल्या तीन महिन्यापासून राज्य सरकार आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचे आम्ही निवेदन करतो आहे. आमच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या मागण्या मान्य होण्यासाठी आम्ही यांना विनंती करूनसुद्धा आत्तापर्यंत त्यांनी कुठल्याही प्रकारच्या आमच्याशी संपर्क केलेला नाही आहे किंवा कुठल्याही प्रकारचा आम्हाला निरोप पण दिलेला नाही आहे. म्हणून आम्ही आज एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून स महाराष्ट्रातील त्रेपन्न हजार रेशन दुकानदार वर देशातील पाच लाख अठ्ठेचाळीस हजार एकूण रे दुकानदार आम्ही संपावर जात आहोत. मुद्दा मेन मुद्दा म्हणजे आमचा असा की आमची कमिशनमध्ये वाढ होणे फार गरजेचे आहे. जसं की दहा आठ वर्षापासून आमचं कमिशनमध्ये कुठली वाढ झालेली नाही. महागाईचे इष्टाक डोळ्यासमोर ठेवून यांनी आमची कमिशनमध्ये वाढ करण्या करण्यात यावी या अनुषंगाने आम्ही संपावर एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून गेलेलो आहे. आणि जर पंधरा तारखेपर्यंत आमच्या जर मागण्याचं निवेदन निवेदन घेऊन यांनी जर विचार नाही केला तर आम्ही सोळा जानेवारी दोन हजार चोवीस दिल्ली येथे रामलीला मैदानावरती देशातील पाच लाख अठ्ठेचाळीस हजार परवानाधारक एकत्र येऊन आम्ही जन आंदोलन करून जंतर मंतर या ठिकाणी जाऊन पार्लमेंटला आम्ही घेराव घालणार आहोत.
सर, आता माघार नाहीच.
माघार नाहीच, माघार नाही, कारण की आम्ही यांना विनंती केली, निवेदन वारंवार दिलेले. एक डिसेंबरला प्रत्येक राज्यामध्ये कलेक्टर ऑफिसच्या समोर आम्ही धरणे आंदोलन केले, जे की तुम्ही तुम्ही पण ती कव्हरेज केलेलं आहे, प्रत्येक वर्तमानपत्रामध्ये कव्हरेज आलेले आहे. तर शासन आमची इच्छा नाही आहे की आम्ही संपावर जावं, कारण की याच्यामुळं आम्हाला हे पण कळतं की सर्वसामान्य जो लाभार्थी रेशन कार्डधारक ते अन्नधान्यापासून वंचित राहणार आहेत. सर्वप्रथम मी त्या लाभार्थी माफी मागतो आहे, कारण की शासनच आम्हाला संप करण्यास भाग पाडतं आहे. आम्ही यांना कमीत कमी तीन महिन्यापासून विनंती करतो आहे की आमच्या आमच्याशी चर्चा करा, आमच्या आमच्या कमिशनच्या बाबतीमध्ये तुम्ही आम विचारपूर्वक करून कमिशनमध्ये वाढ करावी. वारंवार आम्ही शासनाला विनंती केलेली आहे, परंतु मिनिस्टर भुजबळ साहेब असेल, मान्य म मुख्यमंत्री असेल, डेप्टी सी एम असेल, कोणीही आम्हाला आत्तापर्यंत निरोप दिलेला नाही. म्हणून आमचा संप हा.